आपल्या बाजूनं ते उभा राहिले. एखादा अर्धा वेळ झालंही असेल किंवा याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपल्याला साथ दिली नाही. माझी सगळ्यांना विनंती, आजपासून ते सगळं बंद करा. माझ्या शब्दावरती सगळ्यांना विश्वास ठेवा. कोणालाही आजपासून काहीही मेसेज टाकून कोणीही बोलू नका, ही माझी तुम्हाला विनंती. आणि माझा समाज 100% आजपासून ते 100% बंद केलेलं दिसून.
स्पेसिफिक एक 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 थांब, थांब, ए, ए, याच्यावर याच्यावर. स्पेसिफिक वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल असा तुमचा शब्द
हो, TV channel सगळे जेवढे TV channel येतं न्यूजचे आणि पेपरवाल्यांसाठी सुद्धा. आणि आली असेल नसेल रुसायचं नसतं, आपलं काम आपण करत राहायचं. ते आपल्या बातम्या लावत राहतात आणि इथून पाठीमागं लावलेले आहेत, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. एखाद्या अर्ध्या वेळेस झालं असेल, इतकं कुठं लावून घ्यायचं नसतं. आपण समजदारीची भूमिका समाजाने हमेशा घ्यायची, समजदारीची भूमिकेत राहायचंय. आपल्याला न्याय मिळत आलाय, हे बांधवसुद्धा आपले ते लोकांचे नाही आहेत. पत्रकार बांधव आणि TV चॅनलचे बांधव दोघांनाही आजपासून कुणीही काहीही बोलायचं नाही, मेसेजसुद्धा टाकू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती.
हा, साहेब, एक गोष्ट की या आंदोलनामध्ये माध्यमांचा वाटा, रोल महत्वाचा आहे, हे तुम्ही अधोरेखित करू शकाल?
हो, केलं. मी आत्ताच म्हणलो ना की यांनी आपल्या मागणीसाठी न्याय देण्यासाठी खूप यांनी सुद्धा रात्रंदिवस काम केलंय. त्यामुळं एखाद्या वेळेस एखादी गोष्ट होत असते म्हणजे तीच पकडायची नसते. आपण समजदारीची भूमिका घ्यायची. परंतु सगळ्या मराठा समाजांना माझ्याकडून, माझ्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कोणालाही ट्रोल करू नका. आजपासून सगळं बंद करा. काही कोणाला बोलण्याची आवश्यकता नाही. ते आपल्यासोबत आहेत आणि इथून पुढे सुद्धा राहणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.